तानाजी उसळून म्हणाला, खबरदार, पैशाच्या लालचीने खुद्द राजांनाच मारायला निघालास? हो, आता स्वतः मारायला तयार. मी क्षत्रिय आहे, मरणाला मुळीच घाबरत नाही, पण एकदा मला माझ्या आईला भेटून येऊ द्या. उद्या सकाळी परत येईन. मुलगा शिवाजीराजांनी त्याला परवानगी दिली. दुसरे दिवशी दरबार भरला असता कबूल केल्याप्रमाणे खरोखरच तो मुलगा हजर झाला आणि म्हणाला, द्या आता मला फाशी. त्याचा तो सच्चेपणा आणि निष्कपट भाव पाहून राजांचा अभिमानाने ऊर भरून आला. त्यांनी प्रेमाने त्याला जवळ बोलावलं, जीवदान दिलं, त्याच्या घरची सगळी सोय लावली आणि नोकरीसाठी सैन्यामध्ये दाखल करून घेतलं. जाणता राजा छत्रपती शिवाजी. प्रामाणिकपणा रक्तात असावा लागतो हे राजे ओळखून होते. अप्रामाणिकपणामुळे तात्पुरता फायदा होतो पण कायमचा तोटा होतो. म्हणून प्रामाणिक माणूस ही ईश्वराने निर्माण केलेली उदात्त कलाकृती असते. तिसरा एक प्रसंग, शत्रू सिद्धी जोहर आणि फाजल खान ते पन्हाळा गडाला वेढा घेऊन बसले. वेढ्यात अडकलेले महाराज तिथून कसे तरी निसटले. पाठीमागून शत्रू पाठलाग करीत होता. मध्यंतरी घोडखिंड ओलांडून विशाळगडावर जायचं होतं, पण खिंडीजवळ येताच पाठलाग जवळ येऊन ठेपला. त्यावेळी बाजीप्रभूने दोनशे मावळ्याच्या मदतीने खिंड अडवून धरली आणि राजांना पुढे जाण्यासाठी विनवणी करू लागला. राजे, तुम्ही आता वेळ न घालवता विशाळगडी निघून जा, पण जीवाला जीव देणाऱ्या जीवलगांना सोडून जाताना राजेचा पाय निघाला हे बाजीच्या लक्षात आले आणि त्याने अधिकारवाणीने दरडावलं, राजे, माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा माझा कामा नये. जा राजे, पटकन जा आणि तिथे पोहोचल्यानंतर तोफेच्या आवाजाची मला खूण द्या. जोपर्यंत तुमच्या तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत या देहातून प्राण जाणार नाही.
आणि तसेच झाले. शत्रूने सगळे मावळे मारले. बाजी प्रभू रक्ताच्या थारोळ्यात पडला. पोचले का रे महाराज? तोफेचा आवाज आला का? नाही, नाही. तोफेचा आवाज आल्याशिवाय या कुडीतून प्राण जाणार नाही. आणि तेवढ्यात तोफेचा आवाज आला. धडाधूम धडाधूम. बाजीच्या चेहऱ्यावर समाधानाची लकेर होती. पोचले महाराज, सुखरूप पोचले. फत्ते झाली, फत्ते झाली असे म्हणून बाजीने प्राण
हे बटन फक्त एकदा दाबायचं, एकदाच.
तीच घोडखिंड बाजीच्या सांडलेल्या रक्तामुळे पावन झाली, म्हणून आजही पावनखिंड या नात्याने ती इतिहास प्रसिद्ध आहे. आणि मग दमी भरलेली नियती घडलेल्या प्रसंगाची एका गीताद्वारे साक्ष देते आहे. आ बाजी विनवितो शिवाजी राजाला, तुम्ही हो जाना विशालगडाला. बाजी विनवितो शिवाजी राजाला, तुम्ही हो जाना विशालगडाला. होती मोगलांची हुकमत सर्व दूर, राजे अडकले गजापुरी घोडखिंडीवर. स्वामी निष्ठा होती बाजीच्या अंगावर, आणि म्हणूनच जीवन अर्पिले राजेच्या चरणावर. जीवाची अवघड बांधून या मोठ, सामना करतो शत्रूच्या शत्रूशी थेट. पदरी होते मराठा अस्मितेचे कोड, आणि साथीला होती नियतीची शुभ शकुनी जोड. बाजी घेतो निरोप शिवाजी राजाचा, आणि आम्ही हो जातो वैकुंठ सदनाला, आम्ही हो जातो वैकुंठ सदनाला. अशा प्रकारे मोठमोठ्या संकटातून नियती महाराजांना जगवीत होती, वाढवीत होती.
याशिवाय जिजामासाहेब महाराजांच्या भल्यासाठी सत्कर्माद्वारे पुण्याईची कमाई करीत होत्या. एके दिवशी जिजामासाहेबांनी देहूच्या संत तुकाराम महाराजांची वैराग्याची महती राजांना सांगितली. ऐकून राजे भारावून गेले. लवकरच त्यांनी तुकाराम महाराजांच्या घरी मोठा मौल्यवान नजराणा पाठवून दिला. त्यावेळेस तुकाराम महाराज पंढरपूरला गेले होते. देहूला परत घरी आल्यानंतर त्यांना कुटुंबातील जिजा, मुलगे मादा, गंगू, विठ्ठल सर्वजण खुशीत बसले, खुशीत दिसले. त्यांच्या खुशीचे कारण मी विचारले असता शिवाजी महाराजांनी खूप मोठा नजराणा पाठवून दिलाय असे कळले. पण कुटुंबाची प्रपंचाची विरक्ती आलेल्या तुकोबांना हे आवडले नाही. साऱ्यांची मर्जी मोडून त्यांनी तो नजराणा परत पाठवून दिला. परत आलेला नजराणा पाहून शिवाजी राजांची झोपच उडाली. हा, एवढे मोठे वैराग्यशील व्यक्तिमत्व आपल्या रयतेच्या उद्धारासाठी कथा कीर्तनद्वारे रात्रंदिवस कष्टत आहे आणि याचं आपल्याला भान नसावं याची राजांना रुखरुख लागली. आणि शिवाजी राजे तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी देहूला आले. त्यावेळेला तुकाराम महाराज मंदिरामध्ये प्रार्थना म्हणत होते आणि ती प्रार्थना अशी होती: हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. अध्यात्माचा वारसा असलेल्या त्या योगी पुरुषापुढे हा श्रीमान योगी नतमस्तक झाला. त्यांचे कथा कीर्तन ऐकण्याकडे राजे आकर्षित झाले. परिणामी राज्यकारभाराकडे थोडंसं दुर्लक्ष झाले आणि नेमकी हीच गोष्ट जिजा मासाहेबांना आवडली नाही. त्यांनी तुकाराम महाराजांची भेट घेऊन त्यांना विनंती केली की शिवांना त्यांच्या क्षात्र धर्माची जाणीव करून द्या. अलीकडे या स्वराज्याच्या रयतेकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. लगेच दुसऱ्या भेटीमध्ये तुकोबांनी शिवाजी राजांना ठणकावलं, राजे अगोदर तुम्ही क्षत्रिय आहात, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहात याचं भान ठेवा. रयतेच्या सुखदुःखाची काळजी घेणं हे तुमचं पहिलं धर्म चरण आहे. राजे तुम्ही क्षत्रिय आहात या मर्दानी शब्दांना शिवाजी राजांना ओळख करून देणारे महाराष्ट्रातील पहिले सत्पुरुष तुकाराम महाराज. जा राजे, परत जा आणि या हिंदवी स्वराज्याच्या महासाहेबांना ह्या तुकयाचे हे पोटतिडकीचे बोल जाऊन सांगा. आणि म्हणूनच तुकाराम महाराज हेच खरे शिवाजी महाराजांचे गुरु ठरतात असं मला वाटतं. असो, शिवाजी राजांचा राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर रामदास स्वामींनी सुद्धा त्यांना पत्र पाठवून त्याचा त्यांचा अभिनंदन पण गौरव केलेला आहे. रामदास स्वामी म्हणतात, निश्चयाचा महामेरू बहुत जनांशी आधार, सर्वांसाठी झटणारा असा शिवाजी राजा आहे. यशवंत, गुणवंत, नीतिवंत, कार्यवंत छत्रपती शिवाजी राजा. आणि त्याला जोडून संदेश देतात की मराठा ते तुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. आणि म्हणून रामदास स्वामी सुद्धा हिंदवी स्वराज्याचे हितचिंतक होते असं मला वाटतं. आता शेवटचाच एक बहुमोलाचा प्रसंग सांगतो. खर तर शिवाजी महाराजांनी आपल्याला जगावं कसं हे शिकवलं, तर संभाजी महाराजांनी मरावं कसं हे दाखवून दिलेलं आहे. श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या जीवनचरित्राचा समन्वय म्हणजे शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र असे म्हटले तरी वावगे ठरू नये. श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेमधून उपदेश केलेला मानवता धर्माची कर्तृत्वाची जाण शिवाजी महाराजांच्या मनावर जास्त बिंबली होती.
आणि त्याचे प्रत्यंतर रायगडावर घडलेल्या प्रसंगामध्ये दिसून येते. आणि तो प्रसंग असा, शिवाजी महाराजांची राजधानी रायगडाच्या पायथ्याशी धनगरवाडी म्हणून तथा हिरकणीवाडी म्हणून छोटेसे गाव आहे. त्या गावामध्ये हिरकणी नावाची एक धनगराची बाई आपल्या छोट्याशा कुटुंबामध्ये दूध विक्रीचा व्यवसाय करीत होती. नवऱ्याने दिवसभर चारा गोळा करून दुभत्या गायींना घालायचा. हिरकणीने दही ताक घेऊन गडावर जायचे. दिवसभर त्याची विक्री करून संध्याकाळी आपल्या एकुलते एक मुलाच्या ओढीनं परत घरी मुक्कामाला यायचं. असा तिचा नित्याचा क्रम होता. आश्विन कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गडावरून निघायला तिला उशीर झाला आणि गडाचा मुख्य दरवाजा बंद झाला. पहारेकराला तिने विनंती केली, लेकराची अडचण सांगितली, पण दार उघडले गेले नाही. उलट हे शिवरायांचे राज्य आहे, येथे फक्त एक हुकमीच कारभार चालतो असं पहारेकरी बोलला. हिरकणीचा नाविलाज झाला. अंधार पडला. खाली उतरण्यासाठी तटबंदीला एखादी खिंडीची जागा तिला सापडेना. हिरकणी घाम फुटेपर्यंत तटबंदीच्या बाजूने पळत होती, पण तिला जागा सापडत नव्हती. शेवटी दमी भरलेली हिरकणी एका जागेवर थांबली. तटबंदीवरून तिने खाली डोकावून पाहिलं. लख चांदण्याच्या उजेडामध्ये तिला फक्त एक पुरुषभर उंचीचा तुटलेला कडा तिला दिसला. तिथून पुढे खाली उतरता येणं शक्य आहे असं तिच्या लक्षात आलं. हिरकणीने अंगावरील लुगडे फेकले, कमरेला चोळी बांधली, लुगड्याचं एक टोक झाडाच्या मुळीला बांधलं आणि त्या लुगड्याचा दोर करून त्या ठियापर्यंत हिरकणी खाली आली. लुगडे तसेच लोंबकळत ठेवून हिरकणी आपल्या एकुलते एक मुलासाठी दऱ्याखोऱ्यातून वाट काढी, काट्याकुट्यातून कोणत्याही संकटाची पर्वा न करता हिरकणी खाली उतरत होती.
साधारण मध्यरात्रीच्या सुमारास हिरकणी गडाच्या पायथ्याजवळ आली. एक वस्त्र बोलून घेतले आणि हिरकणी घरी गेली. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी हिरकणी गडावर गेली. किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून आत जाताना पहारेकराला शंका आली की रात्री ही गडाच्या खाली गेली कशी, काहीतरी घोटाळा आहे. म्हणून त्याने शिवाजी राजांना खबर दिली. खबर मिळताच शोध मोहीम सुरू झाली. तपासाअंती ते ठिकाण सापडलं. राजांना खबर मिळताच शिवाजी राजे जातीने त्या ठिकाणी आले. बारकाईने सर्व प्रकार त्यांनी पाहिला. दरबार भरला. हिरकणीला बोलावून घेतले. बाईची पाचावर धारण बसली. तिला घाम फुटला. इतक्यात सिंहासनावर बसलेले राजे बोलले, बाई भिवू नको, घाबरू नको, जे काय घडलं ते सरळ सरळ खरं खरं सांग. हिरकणीने भीत भीत रडवेल्या बोलाने घडलेली सर्व हकीकत राजाला सांगितली. तिची ती करुण कहाणी ऐकून त्या जाणत्या राजाचे डोळे पाणावले. महाराज सिंहासनावरून खाली उतरले. दरबार चिडचूप होता. सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली. एवढ्यात खाली उभे राहून राजे बोलले, बाई, लहान लेकराच्या ओढीने एकटी बाई माणूस असून रात्रीच्या वेळी एवढ्या दऱ्या कपाऱ्यातून कोणत्याही संकटाची पा पर्वा न करता खाली उतरणारी एवढी मोठी धैर्यशील बाई जोपर्यंत आमच्या राज्यात आहे तोपर्यंत या मराठी राज्याला कोणीही जिंकू शकणार नाही. माते, तुला या शिवाजी राजाचा मानाचा मुजरा. हिरकणीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहिले. स्त्री हे शाश्वत निसर्ग तत्व आहे. सृष्टीचा क्रम चालू ठेवणारी प्रमुख भागीदार आहे. याची जाण असलेल्या त्या जाणता राजाने साडी चोळी देऊन हिरकणीची बोळवण केली आणि बांधकाम करणाऱ्या कारागिरांना हुकूम केला की त्या ठिकाणी नवीन बुरुज बांधण्याचं काम चालू करा आणि त्या बुरुजाला हिरकणी बुरुज म्हणून संबोधण्यात येईल. मित्र, त्या प्रसंगाची साक्ष देत आजही रायगडावर तो बुरुज उभा आहे.
शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये घडलेल्या या अभूतपूर्व प्रसंगाचं मोठमोठ्या इतिहासकारांनी, जाणकारांनी, संशोधकांनी त्यांचं परीक्षण करून त्यातून त्यांना एक सिद्धांत सापडला आणि तो सिद्धांत आज न्यायदेवतेच्या दरबारी उपयोगात आणला जातो. तो सिद्धांत असा, शुद्ध बुद्धीने दिला जातो तो न्याय आणि अशुद्ध बुद्धीने दिला जातो तो निकाल. कोर्टामध्ये न्याय मिळतो ही परिस्थिती न राहता जिथे न्याय मिळतो ते कोर्ट, अशी परिस्थिती निर्माण व्हायला पाहिजे. न्यायाधीशाला मदत करणं हे खरं वकिलाचं काम आहे, खऱ्याचं खोटं करण्यासाठी नाही. आणि खऱ्याचं खोटं करण्यासाठी जर वकिली शिक्षणाचा उपयोग होत असेल तर त्या शिक्षणाला, त्या ज्ञानाला काय अर्थ आहे? मग वकिली शिक्षणाचा उपयोग सत्य